अ, मंडळी राम राम. अशा प्रकारे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची जी पपई आहे तर ती अशी गोलाकार आकारामध्ये जर सडत असेल तर भरपूर सारे शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे बाबा. अ, मित्रांनो, हे सडण्याच्या पाठीमागं न कोणत्या बुरशीचा प्रादुर्भाव आहे न कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, नेमका प्रॉब्लेम काय आहे तर ते आपल्याला अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथं जर बारीक सेंटरला हे जे गोलाकार आहे तर या गोलाकारच्या सेंटरला जर ऑब्झर्वेशन केलं तर इथं सेंटरमध्ये एक बारीकसं छिद्र असतं. मित्रांनो, रात्रीच्या काळामध्ये किंवा अंधारामध्ये जो काही फ्रूट सकिंग मॉथ आहे तर तो आपल्या शेतामध्ये आलेला पाहायला मिळतो. असा मोठ्या प्रकारे पतंग असतो मित्रांनो एक, आणि तो रात्रीच्या काळामध्ये आपल्या श-, पपईच्या शेतामध्ये येतो आणि एकंदरीत हे जे चांगलं फळ आहे मित्रांनो, ज्याला पट्टा वगैरे पडेल असतो, तर त्याच्यामध्ये आपली सोंड खुपसतो आणि सोंड खुपसल्यानंतर त्या प-, फळातला रस शोषण करून घेतो आणि एकंदरीत तो उडून गेल्यानंतर अशा प्रकारे काही चार पाच दिवसानंतर कालांतराने एक गोलाकार आकारामध्ये जी बुरशी आहे तर तिची आपल्या फळावरती तिथं वाढ होते आणि एकंदरीत हे जे काही फळ आहे तर ते खराब झालेलं, सडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर याचं नियंत्रण करण्यासाठी नेमकं काय उपाययोजना तुम्ही तुमच्या शेतामध्ये करू शकता, अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, एकतर रात्रीच्या काळामध्ये जे काही मशाली असतात तर त्या मशाली पेटून तुम्ही तुमच्या शेतामध्ये फिरा, त्या लाईटकडे किंवा त्या उजाडाकडे तो जो मॉथ आहे किंवा जो पतंग आहे तर तो अट्रॅक्ट होईल आणि एकंदरीत त्या जाळामध्ये कदाचित तो मरू शकतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही काय करू शकता, जे काही लाईट ट्रॅप असतात तर ते लाईट ट्रॅप तुम्ही तुमच्या शेतामध्ये बसू शकता. त्या ट्रॅपमध्ये येऊन सुद्धा हा जो काही पतंग आहे तर तो आपल्याला कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळेल. तिसरी उपाययोजना काय करू शकता मित्रांनो, हे दोन उपाययोजना जर नाही जमत तर एखादं चांगलं उग्र वास असलेलं, गॅस पॉयझन असलेलं एखादं चांगलं कीटकनाशक आपल्याला फवारणी करायची आपल्या बागेमध्ये, ज्याच्यामध्ये मित्रांनो फेंतोएट पन्नास टक्के हा घटक असलेलं कोणत्याही चांगल्या कंपनीचं एखादं गॅस पॉयझन घ्या, ज्याच्यामध्ये धानुसान या नावाने येतंय किंवा फेंडॉल या नावाने सुद्धा हे जे काही गॅस पॉयझन आहे तर ते आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं. मित्रांनो, पन्नास मिली धानुसान किंवा फेंडॉल प्रति पंधरा लिटर फवारणी पंप घेऊन आपल्याला पूर्ण बागेमध्ये एकदम दाट फवारणी या कीटकनाशकाची करायची. याचा इतका उग्र वास आहे मित्रांनो, फक्त पतंगच नाही तर इतर कुठलेही ज्या काही किडे असतात किंवा सरपटणारे प्राणी असतात तर ते आपल्या शेतामध्ये पंधरा ते वीस दिवस येणार नाही. अशा प्रकारे उपाययोजना जर तुमच्या पिकाचे फळं अशा प्रकारे खराब होत असेल तर निश्चित करून पहा आणि मला कमेंट करून सांगा याचा काही फायदा होतोय का. धन्यवाद.